नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वांनाच दररोज असा प्रश्न पडतो, नाश्त्याला काय करायचं, टिफिनला काय करायचं आणि दररोजच भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, वेगळं काहीतरी आपल्याला नाश्त्याला करायचं असतं. म्हणून मी आज बनवणार आहे आलू पराठे. तर हे आलू पराठे तुम्ही एकदा नक्की करून बघा, एकदम झटपट होतात आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातात. तर चला वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर आज मी बटाट्याचे पराठे बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पीठ हे मी चाळून घेतलेलं आहे. तर पराठे बनवताना पीठ हे असं चाळूनच घ्यायचं. तर त्यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आता एक चमचा तेल घातलं आहे. तेल आणि मीठ घातल्यानंतर ते पिठामध्ये आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना आपल्याला हे खूप असं पातळ नाही मळायचं आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता पराठ्यांसाठी लागणारं पीठ इथे मी मस्त असं मळून घेतले. तर मळून झाल्यानंतर परत दोन चमचे तेल टाकून सुद्धा मी परत एकदा मळून घेतले. मस्त असा गोळा तयार झालाय. तर किती दाटसर मळले ते तुम्हाला दाखवते मी. पीठ मस्त असं मळून घेतलं आहे आणि एवढं असं दाटसर मळलं आहे, खूप असं पातळ नाही. तर हे पीठ आता एका भांड्यामध्ये मस्त असं झाकून बाजूला ठेवून द्यायचं. ते अर्धा तास तरी चांगलं भिजलं पाहिजे. तर पराठ्यांसाठी आता आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर वाटण करण्यासाठी इथे मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा तो असा बारीक कापून घेतला आहे, अर्धा चम्मच जिरे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. तर आता हे सर्व आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. पण एवढंच आहे की वाटताना बिलकुल असं पाणी नाही घालायचं. तर आता हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि सर्व असं मस्त जाडसर वाटून घेते. मी हे मीठ, लसूण आणि अद्रक सर्व असं मस्त जाडसर वाटून घेतले. तर इथे तुम्ही बघू शकता एवढं असं जाडसर वाटून घेतले. तर पराठे बनवण्यासाठी इथे मी सहा सात बटाटे उकडून त्यांची साल काढून ते सोलून घेतले. तर बटाटे उकडताना खूप असे जास्त गाळ होईपर्यंत नाही उकडायचे, असेच मस्त असे सुक्के झाले पाहिजेत, असेच उकडून घ्यायचे. आणि बटाटे खूप असे गरम असताना नाही मॅश करायचे, असे थंड झाल्यावरच मॅश करायचे. तर हे सर्व बटाटे आपल्याला आता कुस्करून घ्यायचे, म्हणजे मॅश करून घ्यायचे. तर इथे त्यासाठी मी आता एक वाटी घेतली आहे, मोठा बाऊल घेतला आहे. तर असं मोठा बाऊल घेतल्यामुळे काय होतं, मस्त असं मिक्स करता येतं सर्व साहित्य, सांडलवण जास्त असे होत नाही. तर हाताने मॅश केल्यामुळे सारण असं खूप पातळ वगैरे होत नाही, असं मस्त दाट सरस तयार होतं. त्यामुळे पराठे लाटायला एकदम सोपं जातं आणि पराठे असे फुटत नाहीत.
मी आता हे सर्वच बटाटे असे हाताने कुस्करून घेते. तर सर्व बटाटे आता माझे मॅश करून झालेत, मस्त असे बारीक मी हाताने कुस्करून घेतलेत. तर त्यामध्ये आता बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो थोडासा असा हातावर क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा स्वाद मस्त असं पराठ्यांमध्ये येतो. ओवा घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमच हळद घालायची आहे. हळद घातल्यामुळे पराठ्यांना मस्त असा कलर येतो. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण मिरची वाटून घेतली तेव्हा त्यामध्ये असं मीठ घातलेलं नाही आहे. आता आपण जे मिक्सरला वाटण करून घेतले ते घालायचं आहे. तर हे वाटण करताना बिलकुल असं पाणी नाही घालायचं, सुक्कंच वाटायचं आहे. तर इथे मी आता दोन मोठे चमचे वाटलेली मिरची घातली आहे. आणि तुम्हाला जर हिरवी मिरची कमी घालायची असेल तर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं, काश्मीरी मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. तर इथे मी जास्त काही असा मसाल्यांचा वापर नाही केलेला, त्यामुळे हिरव्या मिरच्या थोड्या अशा जास्त घेतल्यात. त्याचबरोबर आता इथे आपल्याला एक चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस यापैकी काहीही घालू शकता. आता त्यामध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर ही थोडी जास्तच घालायची, त्यामुळे पराठे खूपच असे छान होतात, टेस्ट एकदम अप्रतिमच होते कोथिंबीरमुळे. तर कोथिंबीर घातल्यानंतर आता व्यवस्थित सर्व असं बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व मग आपण जे मिरची वगैरे घातले, कोथिंबीर घातली आहे, ते सर्व असं बटाट्यामध्ये एकजीव झालं पाहिजे, मगच चांगली अशी टेस्ट येते. तर इथे मी हिरवी मिरची वाटून घातली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडी अशी कापूनसुद्धा घालू शकता, पण कापून घातल्यावरती काय होतं, ती खाताना अशी दाताखाली येते आणि लहान मुलं खाणार असतील तर कापून घालूच नका आणि थोडं मिरचीचं प्रमाण कमी घाला. तर यामध्ये तुम्ही एखादा कांदा किंवा थोडीशी पालक हे सुद्धा असं कापून घालू शकता. तर मी आज घरामध्ये पालक वगैरे नव्हतं म्हणून काही पालक घातला नाही आणि कांदाही माझ्या मुलांना असं पराठ्यामध्ये आवडत नाही म्हणून मी काही कांद्याचा वापर केला नाही. मग तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा जरूर घाला. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पराठ्यांसाठी लागणारं सारण तयार आहे, एकदम परफेक्ट झाले. कलरसुद्धा किती सुंदर आला आहे, पातळसुद्धा नाही जास्त आणि खूप असं दाटसरसुद्धा नाही, असंच पाहिजे. तर मस्त झाले. तर आता ह्या भाजीचे आपण हे जे सारण बनवले याचे असे गोळे तयार करून घेऊ. तर पहिलेच असे सर्व गोळे तयार करून ठेवायचे, त्यामुळे पराठे लाटताना आपला हात सारखा असा भरत नाही. तर मी आता ह्या सर्व भाजीचे गोळे तयार करून घेते. तर गोळे तयार करताना आपल्याला किती मोठा पराठा करायचा आहे त्यानुसारच असे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे मी पराठे हे खूप असे मोठे पण नाही, मीडियम आकाराचेच करणार आहे, म्हणून असे एवढे मोठे गोळे तयार करून घेतले.
तर ते ते सारणाचे सर्व असे गोळे करून झालेत. तर आता आपण पीठ पाहूया. तर पीठ पण इथे अर्धा तास मस्त असं भिजले आपलं. तर पहिल्यापेक्षा थोडं असं पातळ झाले, मस्त असं मऊसूत झाले. तर ते परत असं एक हात मिनिटभर मळून घ्यायचं चांगलं. जेवढं पीठ आपलं चांगलं असेल तेवढे पराठे पण चांगले मऊसूत होतात, फुटत नाहीत. तर इथे मी एखाद मिनिटभर पीठ परत असं मळून घेतले. तर इथे आता पिठाचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर सारणाचे आपण जेवढे मोठे गोळे तयार केले होते तेवढ्याच आकाराचा पिठाचा उंडा करून घ्यायचा आहे, किंवा त्यापेक्षा थोडा छोटा केला तरीसुद्धा चालेल. एवढा असा मी पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. तर आता लगेचच पराठा लाटून घेऊ. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले पराठे लाटण्यासाठी. आता जो आपण पिठाचा गोळा तयार केला आहे तो पिठामध्ये चांगला सर्व बाजूने व्यवस्थित असा बुडवून घ्यायचा आहे आणि नंतर अंगठ्याच्या साहाय्याने असं अंगठ्याने दाबत दाबत मस्त अशी पिठाची वाटी तयार करून घ्यायची आहे. तर पिठाची वाटी तयार करताना कडेच्या बाजू आहेत त्या अशा पातळ करून घ्यायच्यात आणि मधला भाग आहे तो असा जाड ठेवायचा आहे जरा. तर इथे मस्त अशी वाटी तयार आहे. आता त्यामध्ये आपण सारणचे जे गोळे तयार करून ठेवलेत ते घालूया. तर इथे एक गोळा घेतला आहे मी, तो असा मधोमध ठेवायचा आहे आणि हाताने थोडा असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे सारण बाहेर येत नाही. आणि गोल गोल फिरवत असं वाटीचं तोंड आहे ते बंद करून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये असं सारण दाबत दाबत वाटीचं तोंड आहे ते बंद करून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूने व्यवस्थित फिरवून आता वाटीचं तोंड हे मी बंद करून घेतले आणि इथे तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचं पीठ आहे ते थोडंसं वरती आले, तर ते काढूसुद्धा शकता किंवा असंच गोळ्यावरती दाबलं तरीसुद्धा चालतं. तर मी ते आता काढलं नाही, त्यावरतीच असं दाबून घेतले. तर त्यावरती आता परत थोडंसं पीठ लावायचं आहे आणि हा उंडा थोडासा आता परत पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. तर सर्व बाजूने आता व्यवस्थित असं मी पीठ लावून घेतले आणि पोळपाटावर ठेवायचं आहे आणि हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे आतमध्ये जे आपण सारण भरले ते सर्व बाजूने व्यवस्थित असं पसरतं. डायरेक्ट असं लाटायचं नाही, पसरून घ्यायचं. तर आता लगेचच पराठा लाटून घेऊ. तर लाटणं घेऊन असं हलक्या हाताने थोडा असं पराठा फिरवत मस्त असं लाटून घ्यायचं. कडा ह्या अशा पातळ करायच्या, मध्ये थोडा पराठा जाड असला तरीसुद्धा चालेल, पण कडा अशा पातळच लाटून घ्यायच्या. तर बटाट्याचा पराठा हा खूप असा पातळ नसतो, थोडा जाडसरच असतो, कारण खूप आपण असं पातळ करायला गेलो तर मग ते फुटतात, म्हणून असे थोडे जाडसरच लाटून घ्यायचे.
मी पराठा लाटते तर थोडासुद्धा आपला पराठा बिलकुल असा फुटला नाही. आणि सर्व बाजूनी बघा इथे सारण मस्त असं पसरलंय सर्व पराठ्यामध्ये, असं वरती दिसतंय सारण. तर असाच मस्त असा लाटून घ्यायचा. तर पराठे लाटताना हे असे हलक्या हातानेच लाटायचे. तर आता पराठा भाजून घेऊ. तर पराठा भाजण्यासाठी इथे मी गॅसवरती तवा तापत ठेवला होता. तवा पण चांगला गरम झालाय. तर तवा चांगला गरम झालाय, त्यावरती आता थोडंसं तूप घालून घ्यायचं. तर तव्याला सर्व बाजूंनी असं तूप मी लावून घेतले. तर आता लगेचच त्यावर पराठा टाकून घेऊ. तर इथे मी पराठा आता तव्यावरती टाकून घेतलाय. आता हा पराठा आपल्याला एका बाजूने एखाद मिनिटभर चांगला भाजून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने आता एखाद मिनिटभर मी पराठा भाजून घेतलाय, तो आता पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता एका बाजूने असा हलकासा भाजलाय पराठा, तेव्हाच असा पलटी करायचा आहे. आणि आता परत खालच्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. तर कडेने असं थोडं तूप सोडून घ्यायचं, त्यामुळे पराठ्याच्या कडासुद्धा मस्त अशा क्रिस्पी भाजतात. तर पराठा एखाद मिनिटभर मी खालच्या साईडने भाजून घेतलाय, तो आता पलटी करून घेते. आणि आता वरूनसुद्धा तूप लावून घ्यायचं चांगलं. तर तूप थोडं असं जास्तच लावायचं, त्यामुळे पराठे चांगले लागतात. आणि इथे तुम्हाला तूप, बटर किंवा तेल जे लावायचे ते तुम्ही लावू शकता आवडीचं. तर चांगलं तूप लावून आता दोन्ही साईडने हा पराठा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेऊया. तर पराठे भाजताना हा गॅस मिडियमच ठेवायचा, त्यामुळे पराठे व्यवस्थित असे भाजले जातात, बिलकुल असे कच्चे राहत नाही. कारण हे पराठे थोडे जाड असतात, त्यामुळे खूप असे फास्ट गॅसवरती नाही भाजायचे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल मी एक दोन वेळा उलटपुलट करून मस्त असा दोन्ही साईडने पराठा भाजून घेतलाय. तर इथे मस्त असा आपला बटाट्याचा पहिला पराठा तयार आहे, तो आता एका डिशमध्ये काढून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त झाला एकदम पराठा. त्यासोबत मी खाण्यासाठी सॉस घेतलाय. तर बाकीचे पराठेसुद्धा मी आता असेच करून घेते. तर इथे मी बरेचसे पराठे असे वाटी करून लाटून घेतले. आता दुसरी एक पद्धत बघूया. बऱ्याच जणांना असं वाटी करून सारण भरता येत नाही, त्यासाठी ही एक सोपी पद्धत आहे. तर असा पिठाचा उंडा घेऊन पीठ लावून असा थोडासा बारीक चपाती त्याची करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम असं पुरीसारखी छोटी चपाती मी लाटून घेतली आहे, एक छोटी पुरीच समजा. आणि त्यामध्ये आता सारण ठेवायचं आहे आणि आपण मोदक बनवतो तसं सर्व साईडनी ही चपाती आहे बंद करून घ्यायची आहे. लगेचच असं पटकन तयार होतं. तर असं बंद करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पीठ आहे तसंच असं दाबून घ्यायचं.
ही केलेली लाटी येते पिठामध्ये बुडवून घेतली मी आता आणि नेहमीप्रमाणेच असा पराठा लाटून घ्यायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही हे असे बटाट्याचे पराठे करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. अगदी पहिल्यांदाच तुम्ही करत असाल तरीसुद्धा बटाट्याचे पराठे तुमचे परफेक्टच होणार. तर इथे मस्त आणि जबरदस्त टेस्टी आलू पराठे तयार आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा, आवडल्याशिवाय राहणार नाही. तर हे पराठे मी सॉससोबत सर्व केलेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लोणी, दही किंवा चीज वगैरे टाकूनसुद्धा खूपच असे मस्त लागतात किंवा साधं असं आचारबरोबर खाल्ले तरीसुद्धा मस्तच लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता काय मस्त झालेत पराठे. कलर बघा किती छान आलाय आणि दिसायला ते एकदम सुंदरच दिसतात. तर नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला आमचे येणारे नवीन सर्वच व्हिडिओ पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.